आत्ताच कानी पडलेल्या बातमीनुसार मुंबईच्या आगारा आगारात बेस्ट बसेसची पार्टी चालू आहे. उठा बस संघटनेच्या अध्यक्षा दिंडोशी आगाराच्या बेस्ट लता लालरंगे म्हणाल्यात की ही पार्टी नाही, हा तर आमचा कायमचा विसावा आहे. तसंही घरी बसून गंज खाण्यात उबाठांचा हात कोणी धरू शकत नाही आणि आगारात बसून गंज खाण्यात आमचा हात कोणी धरू शकत नाही. तिकीट मशीन सौ प्रिंटी राणी टकटकेने पाठमोऱ्या बातम्यांच्या वार्ताहराला माहिती दिली आहे की दोन हजार अकराला दिवसाला पस्तीस लाख प्रवाशी आमच्यासोबत रोज असायचे. तेव्हा मी आयोडेक्स लावून तिकीटं काढत असे. आता दिवसाला साडे पंधरा लाख तिकीटं कमी झाल्याने त्यांची सांधेदुखी कमी झाली आहे. बेस्ट प्रवाशांपैकी चौवेचाळीस टक्के पब्लिक आता रिक्षा आणि टॅक्सीवाल्यांच्या सोबत गेल्याच्या प्रश्नावर आगार संघाचे सचिव गोराई आगारकर म्हणालेत की चौवेचाळीस प टक्के पब्लिक जाऊ द्या हो, साहेबांची तर अख्खी पार्टीच रिक्षावाल्याकडे वळवली आहे. त्या मानाने आमचं बेस्टच चालू असल्याचं म्हणावं. मजास आगाराची जागा मसाज पार्लरला भाड्याने देण्याचा प्रस्तावही समोर आला आहे. वेळ काढण्यासाठी सध्या आगारात बघतोय रिक्षावाला वाट माझी बघतोय रिक्षावाला हे गाणं जोरात वाजवलं जात आहे. बेस्टच्या ट्रेझरी खाते श्री आ हे खडखडाट हे पाठमोऱ्या बातम्यांसमोर बोलताना म्हणालेत की आदित्य साहेब अनेकदा म्हणाले आहेत की बेस्टचं तिकीट जगात स्वस्त. त्यांना लॉजिक देण्याची सवय असल्याने दोन हजार पंचवीसमध्ये दुप्पट दरवाढ करताना त्यांनी एका खाजगी सभेत लॉजिक दिलं होतं की पाकिटमारांपासून सावध राहण्याच्या पाट्या कशाला लावायच्या. आता प्रवाशांचा खिसा आपणच बसमध्ये बसल्या बसल्या कापू. बेस्ट बसेसच्या थांब्यांचे अध्यक्ष ब स थांबे यांना आमच्या रिपोर्टरने प्रश्न केला की एकेकाळी चारशे अडुसष्ट रूट होते, ते आता चारशे चार राहिले आहेत, चौसष्ट रूट कमी झालेत. तर ब स थांबे म्हणालेत की जोवर आमचं नशीब साहेबांच्या पक्षाशी बांधलेलं आहे तोवर साहेबांच्या निवडून आलेल्या जागा आणि आमचे रूट कमी कमीच होत जाणार आहेत. दहा नवीन इलेक्ट्रिक बसेस आणून एक हजार त्रेसष्ट बसेसचा तोटा निर्माण करण्याच्या प्रश्नावर बेस्टचे प्रवासी श्री आवळे आणि श्री कोहळे यांनी आमच्याशी संवाद साधताना सांगितलं की आम्ही उद्धव साहेबांच्या कोहळा देऊन आवळा काढण्याच्या स्टाईलचे फॅन आहोत. चाळीस आमदार आणि बारा खासदार टाटा बाय बाय करून गेल्यावर साहेब अजिबात खचले नाहीत. त्यांनी बाळासाहेबांना शिव्या देणाऱ्या अंधारेबाई, डिस्ग्रेस पक्षाच्या प्रियंकाजी आणि उर्मिलाताई यांना पक्षात आणून या चाळीस आमदार आणि बारा खासदारांची उणीव भरून काढली होती. पक्षाचे भविष्य अंधारेत असल्याने उद्धवजींनी शिवबंधन सोडून अंधारेताईंसोबत रक्षाबंधनही साजरे केले.
आमच्या आंतरराष्ट्रीय सूत्रांच्या माहितीप्रमाणे दहा नवीन इलेक्ट्रिक बसेस आणून ताफ्यातून एक हजार त्रेसष्ट बसेस बंद केल्याने आणि सतरा टक्के बसेस बेस्टच्या मालकीच्या आणि बाकीच्या त्र्याऐंशी टक्के बसेस भाड्याच्या असल्याने आता पुतीन, झेलेन्स्की आणि बायडेन सकाळी चहा पिताना साहेबांच्या दूरदृष्टीवर चर्चा करतानाचे फोटो आपल्याला लवकरच रेडिओवर दिसणार आहेत. यानंतर आम्ही थेट साहेबांना प्रश्न विचारला की ब्याण्णव हजार कोटी एफ डीमध्ये असूनही बेस्टमध्ये नवीन बसेस का येत नाही आहेत? तर उद्धवजी म्हणाले, ब्याण्णव हजार कोटी ब्याण्णव हजार कोटी करू नका, कोटी करणं माझी आवड आहे. नवीन बसेस येण्यासाठी निवडणूक जिंकल्यावर आम्ही बसून अभ्यास करू, कारण झोपून अभ्यास केल्याने झोप येते, तर बसून अभ्यास केल्याने बस का येणार नाही, यायलाच पाहिजे, किंबहुना येतीलच. आता मुंबईचा मतदार साहेबांच्या पक्षावर बसून अभ्यास करत आहे.